तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फळपीक विमा अनुदान हे दिलं जातं. तर याच योजनेसाठीचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील अर्थसंकल्पित निधी हा आता वितरित करण्याबाबत जीआर हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत वितरित करण्यात येत असलेला निधी या योजनेअंतर्गत किती आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जीआर आणि या जी आरचा सुरुवातीला विषय आपण इथून समजून घेऊया. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेकरिता निधी वितरण अशा प्रकारचा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर आता आपण पाहूया या जी आरची दिनांक. तर तुम्ही पाहू शकता हा जीआर दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना आहे, या प्रस्तावनेमधून देखील आपण काही महत्त्वाची माहिती येथे पाहूया. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत कृषी विभागामार्फत अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा जीआर या जी आरमध्ये या संदर्भातली माहिती असणार आहे. तर संदर्भिन क्रमांक दोन येथील वित्त विभागास प्रस्ताव सादर करण्याच्या सॉरी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरणाची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यावरच आता शासन निर्णय शेवटी निधी वितरणाचा आलेला आहे. तर तो जो शासन निर्णय आहे त्यामधील माहिती आपण इथून जाणून घेऊया. तर येथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत मागणी क्रमांक टी फाय अंतर्गत मुख्य लेखा शीर्ष चोवीसशे एक पीक संवर्धन या मुख्य लेखा शीर्षाअंतर्गत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पित तरतुदीतून खालीलप्रमाणे निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर खालील विवरणपत्रामध्ये वितरित करण्यात असलेला निधी हा किती आहे याविषयीची माहिती आहे. तर या शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता हा खालील दिलेला निधी आता वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता ही या जी आर अन्वये या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता उपरोक्तपणे एकूण वीस लक्ष रुपये एवढा जो निधी आहे तो प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून अप्पर मुख्य सचिव मुख्य कृषी विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत वीस लक्ष रुपयाचा निधी हा आता वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या विवरणपत्रामध्ये या योजनेसंदर्भातली माहिती आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना त्यानंतर अर्थसहाय्य वितरित करण्यात येत असलेला निधी या आदेशान्वये तो आहे वीस लक्ष रुपये. तर या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची अर्थसंकल्पित तरतूद यामधील जो निधी आहे तो काही अशा प्रकारे वितरित करण्याबाबत माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर ही होती याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.